Chhagan भुजबळांकडे आता अन्न व नागरी पुरवठा खातं असेल, सूत्रांकडून ही माहिती मिळते. धनंजय मुंडेंचंच खातं आता भुजबळांना दिलं जात आहे. लवकरच याबाबतची अधिकृत घोषणा होईल. धनंजय मुंडेंकडेच असणारं खातं आता छगन भुजबळांना मिळतंय. अन्न व नागरी पुरवठा खातंच आता छगन भुजबळांकडे असेल, सूत्रांकडून ही माहिती मिळते. अद्याप याची अधिकृत घोषणा झालेली नाही, मात्र लवकरच याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर अन्न व नागरी पुरवठा या खात्याला कोणताही मंत्री नव्हता. आता छगन भुजबळांच्या रूपानं या खात्याला नवा मंत्री मिळतोय. आपल्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या सोबत आहेत. सीमा, काय अधिक अपडेट?
नक्कीच मनश्री, आपण जर बघितलं तर आताच मंत्री धन छगन भुजबळ हे फडणवीस सरकारमध्ये सामील झालेत आणि ज्या प्रकारे त्यांच्याबाबतची राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होती की त्यांच्यावरती पुन्हा एकदा अन्न व नागरी पुरवठा खात्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात येईल आणि त्यानुसार आपण बघतोय की हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि पुन्हा एकदा मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा विभागाचा पदभार जो आहे तो देण्यात येणार असल्याचा जो निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे आणि लवकरच याबाबतची अधिकृत घोषणा ही करण्यात येणार आहे. खरं तर याआधी हे खातं मंत्री धनंजय मुंडे, माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे होतं. त्यांच्या राजीनाम्यानंतर खरं तर त्यांची जागा रिक्त होती आणि हे या खात्याची जबाबदारी ajit pawar यांच्याकडे सोपवण्यात आलेली होती. मात्र आता भुजबळ हे सरकारमध्ये सामील झाल्यानंतर त्यांच्यावरती पुन्हा एकदा या खात्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे.
नक्की
खरं तर आपण जर बघितलं तर शिंदे सरकारमध्ये सुद्धा छगन भुजबळ यांच्याकडे या खात्याची
नक्की नक्की सीमा, त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचंच खातं आता पुन्हा एकदा छगन भुजबळांकडे जात आहे. धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल.